नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत ही पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता. सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे. जे काही सुरुवातीपासून जो आत्मविश्वास होता आणि जो विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला, त्याचं हे फलित आहे की भरभरून लोकांनी NDAला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि जे 400 पारची जी घोषणा होती ती आता पूर्णत्वाला जाताना दिसते.
महाराष्ट्रामध्ये एकंदरीत पाहता 50-50ची.
पंतप्रधानपदी राहुल गांधींचं नाव घेतलं जातं या इंडिया आघाडीकडून.
नाही, असं आहे की काँग्रेस पक्षानं किमान विरोधी पक्षाची जी संख्याबळ लागतं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्कळ झालं.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला कुठंतरी फटका बसताना दिसतोय.
दिग्गज नेत्यांचा पराभवाचे चिन्ह दिसत आहे.
नाही, मला वाटतं आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे, 4ला आपण मतमोजणी करतोच आहे, त्यावेळेस आपण जास्त जास्त भाष्य करू ना. असं आहे की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळेल याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु आता सगळे प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे प्रेडिक्शन्स आहेत, राजकीय विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत. पण मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्यांना, ते म्हणजे 4 तारखेच्या मतमोजणीनंतर.
नगर.
मग तेव्हा आणखीन अधिक भाषा त्या आपल्याला करता येईल.
Ahmednagar लोकसभेबाबत काय नेमकं आहे?
नाही, नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत ही पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता. सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे. आणि त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्वनेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांचं नेतृत्व ज्या ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला लाभणार आहे, डॉक्टर सुजयला त्यांचा आशीर्वाद आहे, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यांचा विश्वास आहे. म्हणून त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मताधिक्यानं जिंकणार आहोत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे.